जय हिंद मित्रांनो, टेट परीक्षा दोन हजार पंचवीसचा निकाल लागलेला आहे. हा निकाल कशा प्रकारे चेक करायचा आहे आपल्या मोबाईलवरून ते आपण या शॉर्ट्सच्या माध्यमातून थोडक्यामध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, आपल्याला काय करायचं आहे, परीक्षा परिषदेची जी ऑफिशियल वेबसाईट आहे ऑफिशियल वेबसाईटवर जायचं आहे. ऑफिशियल वेबसाईटवर गेल्यानंतर थोडंसं स्क्रोल केलं तर तुम्हाला या ठिकाणी टेट परीक्षा दोन हजार पंचवीसचा निकाल असा स्पष्टपणाने दिसेल. इथे दिसल्याच्या नंतर तुम्हाला या ठिकाणी जे आहे शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणीच्या गुणपत्रकाला डाउनलोड करण्याची वेब लिंक अशी दिसेल. त्याच्यावर तुम्हाला एकदा क्लिक करायचं आहे. एकदा क्लिक केल्याच्या नंतर तुमच्या समोर ही सगळी नोटिफिकेशन आपल्याला पाहायला मिळेल. ही नोटिफिकेशन पाहिल्याच्या नंतर इथे तुम्हाला जे आहे तुमचं रजिस्ट्रेशन नंबर आणि जो काही पासवर्ड आहे तो टाकायचा. पासवर्ड नसेल तर तुमची डेट ऑफ बर्थ जरी टाकली तरी देखील चालेल. इथे जो कॅप्चा आहे तो या विंडोमध्ये टाकायचं आणि लॉग इन वर क्लिक करायचं. लॉग इन वर क्लिक केल्याच्या नंतर समोर लगेच तुमचा जो रिझल्ट आहे तो तुम्हाला पाहायला मिळेल. हे रिझल्ट पहा, डाउनलोड करून ठेवा आणि सुरक्षित ठिकाणी जे आहे कुठेतरी त्याला परमनंटली सेव्ह करून ठेवा. तुम्हाला रिझल्ट पाहण्यासाठी खूप साऱ्या शुभेच्छा.